नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तर तुम्ही अजूनही आमचं चॅनल subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या तब्येतीला काहीही झालं, तुम्हाला ताप आला, काहीही झालं तर सगळ्यात पहिला रिपोर्ट जो आहे तो आपण Hb check करायला सांगतात आपले डॉक्टर आपल्याला. तर HBवरनं जे Hemoglobin आहे त्याच्यावरनं आपल्या तब्येतीचा अंदाजा आपण लावू शकतो की आपल्या तब्येतीला काही झालं आहे का. आणि दुसरी गोष्ट की Hb कमी झाल्यामुळे लाल रक्तपेशी जे RBCs आपण म्हणतो ते पण कुठेतरी कमी होतात आणि ते कमी झाल्याने आपली इम्युनिटी कमी होते. आपली इम्युनिटी कमी झाल्यामुळे आपल्याला आजार वाढण्याची किंवा कुठलाही आजार पटकन कॅच करण्याची जी क्षमता असते ती कुठेतरी वाढते. म्हणजे इम्युनिटी कमी होते म्हणजे सगळंच ते आपलं तंत्र बिघडून जातं. त्याच्यामुळे Hemoglobin हा फार इम्पॉर्टंट घटक आहे आपल्या बॉडीमधला. आणि ज्यांचं Hemoglobin कमी होतं त्या कंडिशनला आपण anemia असे म्हणतो. तर भारतामध्ये anemia खूप कॉमन आहे. आपण अनेक दिवसापासून बघतो की anemia हा वुमन्समध्ये किंवा बायकांमध्ये फार कॉमनली बघितला जातो. तर भारतामध्ये साधारण 58% चिल्ड्रन, लहान मुलं जे आहे ते ॲनिमिक आहे, म्हणजे त्यांचं Hemoglobin कमी आहे. 53.2% non pregnant women, 50.4% pregnant बायका ज्या आहेत, 23.5% जे मेन आहे ते ॲनिमिक दिसून आलेले आहे. आणि हा डेटा जो आहे तो NFHSचा आहे. तर आपण बघूया की हिमोग्लोबिनचे जे लेवल्स आहे ते आपल्या शरीरामध्ये किती असायला पाहिजे. माणसांमध्ये 13.8 to 17.2 grams per DL एवढं Hemoglobin हे नॉर्मल मानलं जातं. वुमन्समध्ये म्हणजे बायकांमध्ये 12.1 ते 15.1 ग्रॅम पर DL हे Hemoglobin नॉर्मल मानलं जातं आणि लहान मुलांमध्ये 11 ते 16 ग्रॅम पर DL. तर हे जे आहे हे हिमोग्लोबिनचे नॉर्मल लेवल्स आहे. तरी तुम्ही ज्या लॅबमध्ये रिपोर्ट्स करतात तिथे थोडंसं एक युनिटने इकडे तिकडे असू शकतं, ते तुमच्या लॅबच्या रिपोर्ट्समध्ये राईट साईडला रेफरन्स रेंज दिलेली असते, तर तिकडे पण तुम्ही चेक करू शकतात. 10 उपाय असे काय आहेत की जे घरगुती आपण केल्याने आपलं Hemoglobin वाढेल. तर सगळ्यात पहिला उपाय आहे की आहारातलं लोहाचं प्रमाण वाढवा, म्हणजे increase iron in your diet. तर आयर्न रिच फूड जे आहे, जसं नॉनव्हेज फूड जे असतं, ॲनिमल सोर्सकडनं जे येतं, जे प्राण्यांकडनं आपल्याला येतं, चिकन, फिश किंवा चिकनचं जे लिव्हर असतं, आपण त्याला कलेजी म्हणतो, ते आहे, त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात आयर्न असतं. ऑइस्टर्स आहे, हे नॉनव्हेज फूडमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगलं Hemoglobin मिळतं. व्हेजमध्ये तुम्हाला जसं व्हेज लोकं दूध, दही, पनीर ह्या गोष्टीमध्ये चांगलं Hemoglobin असतं. पालक, हिरव्या पालेभाज्या, स्पेशली पालक, नंतर टोफू किंवा मशरूम्स किंवा बीटरूट, तर ह्या पदार्थांमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने आयर्न हे मिळत असतं. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये तुम्ही इन्क्लूड केल्या पाहिजे. तुम्ही आहारामध्ये व्हिटॅमिन सी वाढवलं पाहिजे. आता जसं मी आधी सांगितलं की तुम्हाला आयर्न रिच फूड खाल्लं पाहिजे, तर तुम्ही नुसतं जर आयर्न रिच फूड खाल्लं तर त्याच्याने नुसतं Hemoglobin वाढणार नाही. Hemoglobin शरीरामध्ये, आयर्न शरीरामध्ये गेल्यानंतर ते शोषण्यासाठी, ते ॲब्झॉर्ब करण्यासाठी व्हिटॅमिन सीची साथ खूप गरजेची असते. त्याच्यामुळे आयर्न फूड जेव्हा खाताय त्यासोबत व्हिटॅमिन सी खाल्लं तरच त्याचा आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थितरित्या शोषून आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ तुमच्या आहारात वाढवायचे आहे. तर व्हिटॅमिन सीचे पदार्थ कुठले, तर लिंबू आहे म्हणजे किंवा पपई आहे, आवळा आहे, संत्र मोसंब आहे, किवी आहे, हे सगळे जे फळं आहेत हे व्हिटॅमिन सीमध्ये रिच आहे. तर जेव्हा केव्हा तुम्ही कुठलाही आयर्नचा पदार्थ खाताय तर तुम्ही व्हिटॅमिन सी हे इन्क्लूड करून ते कॉम्बिनेशनमध्ये घेतलं पाहिजे. आहारामध्ये फॉलिक ॲसिड देखील वाढवलं पाहिजे. तर फॉलिक ॲसिड हे एक बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन आहे आणि फॉलिक ॲसिड जर तुमचं आहारात कमी झालं तर त्याच्याने तुमचे लाल रक्तपेशी कुठेतरी कमी होतात आणि ते कमी झाल्याने Hemoglobin कमी होतं. त्याच्यामुळे फॉलिक ॲसिडची लेवल नॉर्मल ठेवणं खूप गरजेचं आहे. तर फॉलिक ॲसिड रिच फूड तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. तर बीटरूट हे फॉलिक ॲसिडमध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर इथे एक मिसकन्सेप्शन आहे की ज्यांचं Hemoglobin कमी आहे तर बीटरूट जरा थोडंसं लाल रंगाचं असतं म्हणून लोकं म्हणतात की बीटरूट खा त्यांनी Hemoglobin वाढेल. तर बेसिकली बीटरूटने फॉलिक ॲसिड वाढतं आणि फॉलिक ॲसिड वाढल्याने HBची लेवल वाढत असते. त्यामुळे बीटरूट हे फार आयर्न रिच असण्यापेक्षा फॉलिक ॲसिड रिच आहे. तर बीटरूट तुम्हाला इन्क्लूड करायचं आहे. बनाना म्हणजे केळं खायचं आहे, ब्रोकोली आहे, चिकन आहे किंवा मटन आहे किंवा फिश आहे, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करायच्या आहे फॉलिक ॲसिड वाढवण्यासाठी. आपला चौथा पॉईंट आहे अवॉइड आयर्न ब्लॉकर्स. म्हणजे असे काही पदार्थ आहे की जे तुम्ही खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये ते लोहाला शोषू देत नाही किंवा आयर्न ॲब्झॉर्प्शन कुठेतरी एफेक्ट करतं. तर असे कुठले पदार्थ आहे, तर चहा, कॉफी, दारू म्हणजे वाईन, बियर ह्या किंवा तंबाखू आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही खात असाल आणि ऑलरेडी तुमचं Hemoglobin कमी असेल तर ते वाढण्याची शक्यता खूप कमी होऊन जाते. त्यामुळे जर तुमचं Hemoglobin ऑलरेडी कमी आहे तर ह्या गोष्टी कम्प्लिटली अवॉइड करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, चहामध्ये टॅनिन नावाचा घटक असतो, तर तो टॅनिन नावाचा घटक जो आहे तो कुठेतरी लोह ॲब्झॉर्ब करू देत नाही. आणि आपली फार कॉमन सवय जी असते की आपण पोहे खातो, पोहे आयर्नमध्ये रिच असतात, त्याच्यावर लिंबू वगैरे पिळून खाल्ला व्यवस्थित तुमचं ते आयर्नचं हे झालं, पण त्याच्यावर तुम्ही चहा पिला तर त्यातलं लोह व्यवस्थित ॲब्झॉर्ब होऊ शकत नाही. म्हणून कधीही जेवणाच्या सोबत किंवा जेवणानंतर चहा आणि कॉफी घेणे हे टाळायचे आहे. तर आपला पाचवा मुद्दा आहे की लोखंडाच्या कढईमध्ये स्वयंपाक करायला सुरुवात करायची आहे. तर हे आपण अनेक वर्षापासून आपले जे पूर्वज आहेत ते मातीच्या भांड्यांमध्ये आणि लोहाच्या भांड्यांमध्येच ते स्वयंपाक करत होते. त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तर ज्यांचं Hemoglobin कमी आहे किंवा आपण नॉर्मल पण ज्यांच्याकडे नॉर्मल आहे तरी पण आपण ज्या पालेभाज्या आहेत त्या आयर्न वेसलमध्ये म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये कुक करायच्या आहे.
तर ते कढईचं जे लोह आहे ते कुठेतरी आपल्या अन्नपदार्थामध्ये उतरतं आणि ते आपल्या शरीरामध्ये आपल्याला अवेलेबल होतं. त्याच्यामुळे लोहाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करायला सुरुवात करायची आहे. अन्नपदार्थांवरती योग्य ती प्रक्रिया करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जर आपण डाळ वापरतो, सालांची डाळ वापरतो, तर सालांची डाळ जी आहे तर त्याच्यामध्ये फायबर आणि फायटेट्स खूप जास्त प्रमाणात असतात. तर जर तुम्ही डाळ वापरण्यापूर्वी भिजवून ठेवली, तर रात्रभर भिजवून ठेवली किंवा 3-4 तास तुम्ही भिजवून ठेवली, त्यातले जे फायटेट्स असतात आणि त्याच्यामध्ये फायटेट्स असतात आणि अनेक अँटीन्यूट्रिएंट प्रॉपर्टीज पण असतात, तर ते कुठेतरी कमी होतात आणि लोह चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब होऊ शकतं. आणि असे अनेक दुसरे पण मेथड्स आहेत, जसं फर्मेंटेशन आहे, जर्मिनेशन आहे. जर्मिनेशन म्हणजे आपण जसं लहान बाळांना जसं त्यांचं अन्न तयार करतो तर त्या त्या पद्धतीला आपण जर्मिनेशन म्हणतो, की मोड आणून वाळवून भाजून त्याची पावडर करणं. किंवा फर्मेंटेशन सगळ्यांना माहिती आहे, आपण इडली डोसाचं बॅटर फर्मेंट करत असतो. तर ह्या प्रोसेसमध्ये सुद्धा आपल्याला त्याची बायो अवेलेबिलिटी जी आहे, म्हणजे कुठलाही न्यूट्रियंट शोषण्याची जी प्रक्रिया आहे ती वाढते. त्याच्यामुळे अशा पद्धती अन्नावरती योग्य प्रक्रिया करून त्याच्यामधले न्यूट्रियंट आपल्याला कसे मिळतील हे बघणं महत्त्वाचं आहे. आपला सातवा मुद्दा आहे की तुमच्या आहारामध्ये सुपरफूड्स इन्क्लूड करा. आता मी इथे एक सुपरफूडचं उदाहरण घेतलेलं आहे, जसं मोरिंगा आहे. मोरिंगा म्हणजे शेवगाच्या शेंगांचं जे झाड असतं त्या झाडांची जी पानं असतात ती पानं वाळवून त्याची पावडर केली त्याला आपण मोरिंगा म्हणतो. तर मोरिंगाचा वापर केल्याने तुमचं आयर्नची पातळी शरीरातली वाढते आणि त्यांनी अशक्तपणा देखील कमी होतो. अशा बऱ्याच अभ्यासातून दिसून आलेलं आहे की ज्यांनी रेग्युलर जे मोरिंगाचं सेवन करतात त्यांचं HBची पातळी वाढलेली आहे आणि शरीरातला जो अशक्तपणा आहे तो कमी झालेला आहे. आणि या व्यतिरिक्त मोरिंगाचे बरेच दुसरे देखील फायदे तुमच्या शरीराला मिळतात. तुम्ही माझा एक डिटेल मोरिंगा लीव्सवरती व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकतात. तर आपला पुढचा मुद्दा आहे की आयर्न आणि कॅल्शियम हे एकत्र घ्यायचं नाही. म्हणजे आयर्नयुक्त पदार्थ आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ एकत्र घेणं टाळायचं आहे, कारण आपण जर हे एकत्र घेतलं तर कॅल्शियम जे आहे ते आपल्या शरीरात आयर्न ॲब्झॉर्ब होऊ देत नाही, त्याचं काम कमी करतं. तर हे मेजरली कधी होतं की जे प्रेग्नंट लेडीज असतात किंवा काही अशाही मुली आहे की ज्यांचं ऑलरेडी Hemoglobin पण कमी आहे, तर डॉक्टर त्यांना कॅल्शियमच्या आणि आयर्नच्या गोळ्या देतात. तर कॅल्शियमच्या आणि आयर्नच्या गोळ्या ह्या एकत्र घ्यायच्या नाही आहे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे दोन वेगळ्या वेगळ्या त्याच्यामध्ये अंतर असायला हवं, कारण ह्या एकत्र घेतला तर याचा काहीही फायदा होत नाही. आपला नववा मुद्दा आहे की एक्सरसाइज. तर एक्सरसाइज तर आपल्याला ओव्हरऑल Health चांगली ठेवण्यासाठी इम्पॉर्टंटच आहे, पण HB वाढवण्यासाठी पण त्याचा रोल आहे. तुम्ही एक मॉडरेट इंटेन्सिटीची एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करतात तर तुमची शरीरात ऑक्सिजनची डिमांड खूप वाढते आणि ऑक्सिजनची डिमांड वाढल्याने Hemoglobin पण जास्त प्रमाणात तयार व्हायला सुरुवात होते. तर जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करायला लागतात प्लस तुम्ही बॅलन्स डाएट पण घेतायत, हे व्यवस्थित फॉलो केलं तर नक्कीच तुमचं Hemoglobin ह्याच्यातनं वाढू शकतं. आपला शेवटचा मुद्दा आहे की आपल्या आहारामध्ये जे लॉंग गॅप्स असतात ते टाळले पाहिजे. म्हणजे काही लोकांचं असं असतं की सकाळी खाल्लं आणि दिवसभर मग ते चहा घेत असतात किंवा कॉफी घेत असतात किंवा इतर काही त्यांचे हॅबिट्स असतात आणि डायरेक्ट रात्री जेवायचं. असे लॉंग गॅप्स जर असतील तर ह्याच्याने देखील आयर्न ॲब्झॉर्प्शन कुठेतरी एफेक्ट होत असतं. कारण काय, जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपल्या शरीरामध्ये ॲसिड तयार होत असतं आणि ते ॲसिड आयर्न ॲब्झॉर्प्शनसाठी महत्त्वाचं असतं. आणि अशा वेळेस तुम्ही जर चहा, कॉफी अशा गोष्टी खाऊन जर तुमची भूक हे होत असेल तर ते आयर्न ॲब्झॉर्प्शन नक्कीच एफेक्ट होतं आणि त्यामुळे सुद्धा Hemoglobin वाढत नाही. त्यामुळे एक 3-3 आवरली किंवा 4-4 आवरली तरी तुम्ही स्मॉल फ्रिक्वेंट मील्स घेतले पाहिजे. म्हणजे थोड्या थोड्या अंतराने तुमच्या आहारात काहीतरी तुम्ही थोड्या थोड्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे. तर मला असं वाटतं की हे खूप 10 मुद्दे अगदी सोपे आणि कोणालाही फॉलो करता येण्यासारखे आहेत. तर ज्यांचं Hemoglobin कमी आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि कोणाला माझ्याशी पर्सनल कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. धन्यवाद.